मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक महत्त्वपूर्ण ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला, आपला जास्त वेळ न घेता मी स्पष्टीकरण करतो आहे. ब्रेकिंग न्यूज, या वर्षापासून विद्यार्थ्यांची पुस्तके बदलली, शिक्षण विभागाचा मोठा निर्णय. या संदर्भामध्ये New education policy, शिक्षण विभागाचा मोठा निर्णय. या वर्षापासून या वर्गाची विद्यार्थ्यांची पाठ्यपुस्तके बदलली, आली नवीन अपडेट समोर. बातमीचे शीर्षक आहे नॅशनल एज्युकेशन पॉलिसी, या वर्षापासून विद्यार्थ्यांची पुस्तके बदलली, शिक्षण विभागाचा मोठा निर्णय. चला तर पाहूया बातमी. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले हार्दिक स्वागत. आताच्या घडीची मोठी ब्रेकिंग न्यूज. नवीन शैक्षणिक वर्षापासून म्हणजेच 2025-26 पासून शैक्षणिक विभागाने घेतला मोठा निर्णय, तर विद्यार्थ्यांची पाठ्यपुस्तके बदलणार. या संदर्भातील सविस्तर माहिती जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत हमखास पहा. चला तर पाहूया ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. या व्हिडिओच्या माध्यमातून ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करण्यापूर्वी आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच नवनवीन अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. त्याचबरोबर ही बातमी अत्यंत महत्त्वाची आणि कामाची असल्यामुळे आपल्या मित्र परिवाराला शेअर करायला विसरू नका. त्याचबरोबर लाईकही करा. तर चला पाहूया ब्रेकिंग न्यूजचे संपूर्ण स्पष्टीकरण. विद्यार्थ्यांच्या शालेय विद्यार्थ्यांच्या पुस्तकाच्या संदर्भात घेतलेला हा मोठा निर्णय आहे. म्हणून विद्यार्थ्याच्या शालेय विद्यार्थ्यांची पुस्तके बदलली आहेत. शिक्षण विभागाने मोठा निर्णय, नेमका कोणत्या वर्गाची पुस्तके बदलली आहेत, कशामुळे बदलली आहेत, विद्यार्थ्यांसाठी पालकासाठी महत्त्वाची बातमी आहे. कारण आता शालेय अभ्यासक्रम जून पासून सुरू होणार आहे, त्यामुळे शिक्षण विभागाने आधीच हा निर्णय घेतला आहे. तर बघूया संपूर्ण माहिती. चला पाहूया बातमीची संपूर्ण माहिती. राज्य शिक्षण विभागाने एक मोठा निर्णय घेतला, तो म्हणजे शालेय विद्यार्थी आणि पालकांसाठी महत्त्वाचा आहे. येथे नवीन शैक्षणिक वर्ष हे जून पासून सुरुवात होणार आहे. 15 जून पासून सर्व शाळा कॉलेज चालू होतील. या आधी शिक्षण विभागाने एक मोठा निर्णय घेतला आहे. राज्यात त्याप्रमाणे देशभरात आता New education policy लागू झाली आहे. त्यानंतर विद्यार्थ्यांची पुस्तके अभ्यासक्रम बदलणार आहे आणि त्याची सुरुवातही आता या वर्षापासून होणार आहे. त्यामुळे कुठल्या वर्गाची पुस्तके बदलणार आहे हे पालकांना माहीत हवे. म्हणून राज्यात शैक्षणिक वर्ष 2025-26 पासून अंगणवाडीतील 3 ते 6 वर्ष वयोगटातील बालकांसाठी नवीन अभ्यासक्रम सुरू करण्यात येणार आहे. या अभ्यासक्रमाचे नाव अनुक्रमे आधारशिला बाल वाटिका 1, आधारशिला बालवाटिका 2 आणि 3 आधारशिला वाटिका बालवाटिका असे राहणार आहेत. हे 3 पुस्तके महिला व बाल विकास मंडळाने विकसित केलेला आधारशिला अभ्यासक्रम व राष्ट्रीय शैक्षणिक धोरण 2020 नुसार पूर्व प्राथमिक विद्यार्थ्यांसाठी पायाभूत स्तर अभ्यासक्रमावर या आधारित राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद महाराष्ट्र पुणे यांनी विकसित केलेला अभ्यासक्रम अंगणवाडीतील 3 ते 6 वर्ष वयोगटातील बालकासाठी यंदाचा म्हणजेच शैक्षणिक वर्ष 2025-26 पासून राबवण्यात येणार आहे. या अभ्यासक्रमाची अंमलबजावणी करण्यासाठी मार्गदर्शक हस्तपुस्तिका, प्रशिक्षण साहित्य व अनुषंगाने राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषदेमार्फत अंगणवाडी सेविका यांच्यासह पर्यवेक्षक आणि प्रशिक्षणाच्या वेळी उपलब्ध करून देण्यात येणार आहे. राष्ट्रीय शैक्षणिक धोरणानुसार तयार करण्यात आलेली नवीन अभ्यासक्रमाची अंमलबजावणी राज्यातील शाळांमध्ये सर्व संबंधित विभागामार्फत 2025-26 पासून टप्प्याटप्प्याने क्रमाक्रमाने बदल करण्यात येणार आहे. त्यानुसार 25-26 मध्ये इयत्ता पहिलीची, 26-27 मध्ये इयत्ता दुसरी, तिसरी व चौथी, इयत्ता सहावी पासून 2027 पासून पाचवी आणि सातवी, नववी व अकरावी, 2028-29 इयत्ता आठवी, दहावी आणि बारावीची अंमलबजावणी करण्यात येईल. त्याचबरोबर बालवाटिका 1, 2, 3 राबवण्यासाठी महिला व बाल विकास विभागांच्या सहमतीने स्वतंत्र शासन निर्णय निर्गमित करण्यात येईल. अंगणवाडीतील 3 ते 6 वर्ष वयोगटातील बालकासाठी विकसित करण्यात आलेले शैक्षणिक साहित्य, कृती पुस्तिका, समग्र पुस्तिका, अन्य पूरक साधने इत्यादी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या शाळाशी संलग्न निवडक अंगणवाड्यांमध्ये उपयोगात आणण्यासाठी प्रायोगिक तत्वावर उपलब्ध करून देण्यात येणार आहे. या साहित्याचा उपयोग आणि परिणामकारकतेचे मूल्यमापन सदर साहित्य एक वर्ष उपयोगात आणल्यानंतर करण्यात येईल. तसेच याबाबतची उचित कारवाई संचालक महाराष्ट्र राज्य शैक्षणिक व संशोधन परिषद महाराष्ट्र पुणे यांच्याकडून करण्यात येईल. त्यानुसार या अभ्यासक्रमाच्या अंमलबजावणीची पुढील कार्यदिशा ठरवण्यात येईल असे परिपत्रकात सांगण्यात आले आहे. करिता Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. मित्रांनो, आपणास आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Thank you.